मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका आता काठी टेकवतच अंधाई असल्याचं नाटक करत घरात येते. तर घरातील सर्व लाईट्स आता बंद असतात, म्हणूनच ती म्हणते आता नेमकं पावरला काय झाले, अशी कशी गेली आणि जर सगळ्या लाईट्स गेल्या असतील तर मग यांनी जनरेट का नाही लावला, असं म्हणून ती आता बडबड करत असते. पण आता मला तरी काय फरक पडतो लाईट असल्या नसल्या, कारण मला तर काही दिसत नाही, जर कुणाला डाऊट आला तर मोठा प्रॉब्लेम होईल, असं म्हणून ती सर्व नोकरांना आवाज देत असते. तेवढ्यातच निरंजन तेथे येतो. तेव्हा ती विचारते, काय रे निरंजन, कुठे गेला होतास तू कुठे? मग आता तो म्हणतो की काही नाही, मी आत्ता बाहेरून आलोय आणि मला स्वरा दिसली होती, तिने माझ्याकडे एक फोन दिला होता आणि तो फोन तुमच्या अलमारीमध्ये मी ठेवला आहे. त्यावेळी आता मोनिका मॅडमकडे द्या असंही ती म्हणाली. आता मोनिका घाबरते आणि विचारते, कोणत्या फोनबद्दल बोलताय तुम्ही, मला तर काही माहीतसुद्धा नाही. आणि निरंजन मामा म्हणतात, हो स्वराने मला फक्त फोन दिला आणि तेथून गेली, तुम्ही जाऊन चेक करा नक्की त्या फोनमध्ये काय आहे, तुमच्या महत्त्वाचं काही असेल तर. तर ते सांगतात, मल्हार सरसुद्धा बाहेर गेले आहेत, माझ्याबरोबर कोणीतरी स्वराला पाहिलं, मग हे लाईट कनेक्शनचं पाहण्यासाठी सुद्धा आणि स्वराला पाहण्यासाठी सुद्धा. त्यावेळी बाकीचे घरातील सर्वजण कुठे आहेत असं आता निरंजन मामाला ती विचारते. तर आता ते उत्तर देण्याचं टाळतात आणि तेथून जातात. काही वेळानंतर मोनिका ही रूममध्ये येते आणि तेथे गेल्यानंतर लगेच कपाटात तो मोबाईल शोधू लागते. कसाबसा तिच्या हाती आता तो मोबाईल लागतो. मग त्यानंतर ती म्हणते, मोबाईल कुणी पाहण्याच्या आतच मला डिस्ट्रॉय केला पाहिजे असं म्हणून हा तर तोच मोबाईल आहे जो मोबाईलमध्ये सुहानीने तो व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवला होता असं आता मोनिका म्हणते, कारण त्या मोबाईलमधील पुरावा कुणाच्या हाती लागायला नको असं म्हणून ती पुन्हा तो मोबाईल ओपन करून त्यामध्ये असणारा सुहानीचा तो व्हिडिओ पाहते आणि खूपच चिडते. त्यानंतर मोनिका ठरवते की हा फोन काहीही करून आता डिस्ट्रॉय करायला हवा असं म्हणून ती हॉलमध्ये येते आणि तो फोन आता फोडूनच टाकते आणि खूपच खुश होते. तिला असं वाटतं की आता कोणताच पुरावा मागे शिल्लक राहिला नाही, आता माझी लाईफ सेटल होणार. पण तेवढ्यातच मल्हार तो आता व्हिडिओ लावत पुढे येतो. त्याच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ प्ले होत असतो तेव्हा मोनिका पटकन मागे पाहते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. आता मल्हार हा तिच्यावर खूपच चिडलेला असतो. मोनिका त्या व्हिडिओकडे पाहतच राहते. तेवढ्यातच विजय, निरंजन मामा, पिहू, त्याचबरोबर आई आणि क्षमा हे तिच्याभोवती गोल आता फिरतात आणि व्हिडिओ सर्वांनीच आता आपल्या मोबाईलवर लावलेला असतो. त्यावेळी आता त्याला समजतं की माझं पितळ आता उघड पडतंय, त्यामुळे ती आता नो नो असं करत कानाला हात लावते, मला हा व्हिडिओ ऐकायचा नाही असं म्हणून ती बाहेर जाण्याचा रस्ता शोधते. परंतु सर्वांनी तिला आता घेरलेलं असतं. त्याचवेळी ती आता मोठ्याने ओरडते. मल्हार अगदी तिच्या जवळ येतो आणि तिला म्हणतो, अजून किती खोटं बोलणार आहेस मोनिका तू? अगं आता तरी तू खरं बोल. तेव्हा मोनिका घरातील सगळ्यांकडे पाहत असते. सगळेजण रागात तिच्याकडे पाहत असतात. तिला समजतं सर्वजण माझ्यावर खूप चिडले आहेत. आता काही वेळानंतर शुभंकर देखील तेथे येतो आणि मोनिका विरोधाचे सर्व पुरावे पाहतो. त्यालाही आता धक्काच बसतो. मग नंतर आता मल्हार म्हणतो, समजलं का तुझी लायकी काय आहे आणि हीच राहणार, असं म्हणून तो तिच्या डोळ्यांवरील आता तो गॉगल काढतो. सणासण तिच्या 2-3 कानाखाली मारतो. तो रागातच म्हणतो, आतापर्यंत तू म्हणत होती की मला दिसत नाही, परंतु आंधळी असल्याचं फक्त तू नाटक करत होतीस, त्यामुळे ही नाटकं बंद कर. तेव्हा मोनिका आता मनातल्या मनात विचार करते, ओ नो, मी सगळं काही गमावून बसले, असं म्हणून ती आता रडू लागते. त्याचवेळी आता मल्हार अजून तिच्या एक कानाखाली सनकन मारतो. पिहूला आता खूपच वेदना होत असतात, परंतु तिची आई जे वागली त्याला आता माफी नाही असं ती ठरवते. आता तो दुसरी कानाखाली मारतो आणि म्हणतो की हे आंधळेपणाच्या नाटकासाठी, असं म्हणून पुन्हा तिसरी तो कानाखाली मारतो आणि म्हणतो, मंजुळाला तू मारल्याप्रकरणी ही. आता रागातच मल्हार म्हणतो की अजूनही तुला आंधळेपणाचं नाटक करायचं असेल तर तू करू शकतेस. अगं तुझ्याकडून तर कोणतीच अपेक्षा नाहीये, कारण तुला माणसांची, नात्यांची आणि स्वतःच्या मुलीचीही किंमत नाहीये. त्यानंतर मल्हार आता रागातच मोनिकाचा हात पकडून आईपुढे घेऊन जात म्हणतो, आई अगं बघ तुझी सून काय लायकीची आहे ते. तू लहानपणी आम्हाला नेहमी गोष्ट सांगायचीस ना की सतत बदलणाऱ्या राक्षसनीची रूपं कशी असतात, ते तू आम्हाला सांगायचीस, तशी ही राक्षसीण आहे, सतत रूप बदलत असते ती तिचं. अगं ज्या दिवसापासून ही या घरामध्ये माप ओलांडून आतमध्ये आली ना तेव्हापासून अजिबात सुख शांती या घराला लाभलीच नाही. नंतर मल्हार आता ओढतच मोनिकाला विजयजवळ घेऊन जातो आणि म्हणतो, ही पाहिली का तू तिला बहिणीसारखं मानत होतास ना, तिने काय काय पराक्रम केले. अरे हिने आपल्या स्वराचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, अजून किती जणांचे ही जीव घेणार आहे काय माहीत, आणि घेतले असतील ते पण माहीत नाही. नंतर तो आता पिहूजवळ तिला ओढत नेतो आणि म्हणतो, हे बघ ही तुझी मुलगी आहे ना, हिच्या नजरेस नजर मिळव ना तू, मग तुला सांगतो. अरे कदाचित ही पिहू बरोबर बोलेल सुद्धा, कारण ज्या व्यक्तीला कसलीच लाज नसते ना तिला देवाची सुद्धा भीती नसते, आणि मुलीसमोर तर ती सहज खोटं बोलेल आणि स्वतःचं म्हणणं खरं करेल. तेव्हा मोनिका आता खूपच रडत असते. त्यावेळी शुभंकर तेथे येतो आणि म्हणतो, मल्हार मी तुला हजार वेळा सांगितलं होतं की या बाईवर अजिबात विश्वास ठेवू नकोस, परंतु तू ठेवला तिच्यावर विश्वास. कारण ज्या घरात तू ज्या बाईला आश्रय देतोस, ज्या घरात ठेवतोस, जी तुझी बायको म्हणून घेतोस ना, ती एक नंबरची खोटारडी, कपटी आणि एकदम नीच आहे.
पण तू माझं कधीच ऐकलं नाहीस मल्हार. अरे देवाच्या कृपेने का होईना हे सत्य उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मल्हार म्हणतो, पहा सगळ्यांनी, मोनिकाने माझ्या आयुष्यात येऊन फक्त माझं वाटोळं केलं आहे, माझ्या आयुष्याची धूळधाण केली आहे. कधीच मी हिच्याबरोबर सुखी राहिलो नाही आणि राहणारसुद्धा नाही, असं म्हणून मल्हार आता जोरात तिला लोटून देतो. तेव्हा मोनिका टेबलला जाऊन आता धडकते आणि रडत असते. त्याचवेळी आता ती लगेच फोन हातात घेते, लगेच इलाला कॉल करते. दुसरीकडे इला म्हणते की मोनिकाचा फोन आला आहे. तेव्हा विक्रम म्हणतो, अगोदर स्पीकरवर टाका. मल्हार हा प्रचंड चिडलेला असतो आणि म्हणतो, तुला लाज वाटते का मोनिका? अगं अगोदर तू माझ्या आयुष्याची धूळधाण केलीस, माझ्या घरच्यांना फसवलंस, त्याचबरोबर सनी नावाचा माझ्या आयुष्यात दुसरं कोणी नव्हतं असंही सांगितलं, त्याचबरोबर पिहू माझी मुलगी आहे असं सिद्ध करण्याचा खोटे DNA report करण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, परंतु तू त्यामध्ये यशस्वी झाली नाही. तुझं पितळ कधी ना कधी उघड पडलंच. तू नीच आहेस, परंतु तू मंजुळाचा ॲक्सिडेंट केलास. माझ्या वैदेहीच्या बाबतीत जर काही केलं ना तर मग बघ मी तुला सोडणार नाहीये, असं म्हणून तो खूपच चिडतो. आणि अजून एक गोष्ट बोलतो की सुहानीचा खूनसुद्धा तूच केला असेल, कारण ती आत्महत्या नव्हती हे आम्हा सर्वांना माहीत आहे. सुहानी कधीच आत्महत्या करू शकत नाही, तूच तिला मारलं असेल. तेव्हा मोनिका आता तोंडातून एक शब्द देखील काढत नाही, फक्त आणि फक्त रडत असते. त्यानंतर रागातच आता मोनिका म्हणते, मल्हार तुला असं वाटत असेल ना की मी हे सगळं काही केलं ते माझ्या स्वार्थापोटी केलं, परंतु तसं नाही. हे आत्तापर्यंत जे काही झालंय, जे काही माझ्या हातून घडलंय ना, ते फक्त आपली परफेक्ट फॅमिली होण्यासाठी, म्हणजे पिहू आणि तू मला सतत माझ्या जवळ हवे होतात, माझाही संसार सुरळीत सुरू व्हावा असं मला वाटत होतं, म्हणूनच शुभंकरचं म्हणजे सनीचं हे प्रकरण मी तुझ्यापासून लपवलं. त्याचबरोबर स्वराला इथून हाकलवण्याचा मी प्रयत्न करत होते आणि आंधळ होण्याचं नाटक यासाठीच करत होते की तू मला ॲक्सेप्ट करावं. मग आता रागातच मल्हार विचारतो की माझ्या वैदेहीच्या बाबतीत तू काही घातपात तर नाही केला ना? मग आता ती काहीच बोलत नाही. तर ॲक्सिडेंटच्या ठिकाणहून ती अचानक कशी गायब झाली आणि तूच भेटली असं मल्हार विचारत असतो. त्यावेळी ती म्हणते की वैदेहीने तुला मिळवण्यासाठी सुद्धा खूप मोठं प्लॅनिंग केलं आहे, असं म्हणून आता जे काही आपल्या आयुष्यात घडतंय ते सगळं वैदेहीमुळेच घडतंय असं रागातच ती आता म्हणत असते. पण मल्हार, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्यानंतर मल्हार आता रागातच म्हणतो, माझी वैदेही कुठे आहे? ती म्हणते मला नाही माहीत. ती आता ते सांगण्यासाठी तयारच नसते. काही वेळानंतर आता मल्हार म्हणतो की बघ मोनिका, तू आजपर्यंत खूप चुका केल्या, तुला काही आता कारणं द्यायला सुचत नाही म्हणून माझ्या वैदेहीवर तू घसरतेस, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, निर्लज्जपणाला देखील लाज वाटेल असं तू खोटं खोटं बोलतीये, या खोटेपणालाही हद्द असते असं म्हणून तो आता भयंकर चिडतो. ती म्हणते, वैदेही तुला असं वाटतं का धुतल्या तांदळासारखी आहे, परंतु तसं नाही, तुझ्या वैदेहीने सुद्धा खूप मोठं प्लॅनिंग केलंय आणि तुला मिळवण्यासाठी. मल्हार म्हणतो, गप्प बस, काही पण माझ्या वैदेही विरोधात बोलू नकोस. त्यावेळी आता त्या वैदेहीने तुझ्यापासून काय काय गोष्टी लपवल्या आहेत तुला अजून काही त्याबद्दल माहीत नाही. जर त्या दिवशी तू त्या श्यामलाचं ऐकलं असतं, पैसे तिला दिले असते तर तुझ्यासमोर सर्व सत्य हे आलंच असतं. ती त्याला आता सांगणारच असते की स्वरा ही तुझी आणि वैदेहीची मुलगी आहे, परंतु तिच्या काहीतरी मनात येतं आणि ती सांगत नाही. दुसरीकडे विक्रम आणि इला हे सर्व बोलणं ऐकत असतात. त्या दोघांनाही जरा धक्काच बसलेला असतो. ते घाबरलेले देखील असतात की आता जर काही घडलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, मोनिकाचं आयुष्याचं वाटोळं होणारच, परंतु आपलंही काही खरं नाही, आपल्याला जेलमध्ये जावं लागेल असं आता विक्रमला वाटतं. तर इकडे आता मोनिका सर्व काही प्लॅनिंग करते हे शुभंकरला बरोबर माहीत असतं. त्यामुळे तो म्हणतो, मल्हार या बाईचं काहीच ऐकू नको, कारण ही सर्व प्लॅन करून बोलतीये, काहीतरी हिच्या डोक्यात प्लॅन शिजतोय. त्यानंतर त्या श्यामलाला घरी बोलव आणि सोक्षमोक्ष एकदाच लावूनच टाक असं मोनिका रागातच म्हणते. मल्हार म्हणतो, तिला घरी बोलवतो आणि या प्रकरणाचा सोक्षमोक्षच लावतो असं म्हणून तो आता लगेच श्यामलाला कॉल करतो. परंतु श्यामला ही विक्रम आणि तिच्या गुंडांच्या तावडीत असते. तिच्यावर आता सगळीकडून गण रोखलेल्या असतात. आता ती कॉल रिसीव्ह करते आणि बोला असं म्हणते. मग आता मल्हार म्हणतो, तुम्हाला काय माहीत होतं ना ते मला सांगा, तुम्हाला हवे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे. म्हणून मल्हार लवकरात लवकर घरी या असं तिला सांगतो आणि फोन ठेवतो. ती म्हणते, हो येत आहे मी घरी. त्यानंतर आता मल्हार विचार करत असतो की नक्की काय असं श्यामलाला सिक्रेट स्वराचं माहीत आहे आणि वैदेही माझ्याबरोबर काय खोटं बोलतीये मलाच माहीत नाही. तो आता विचारात असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये स्वरा ही विक्रमच्या घराजवळ आलेली असते, कारण वैदेहीला आता तेथून किडनॅप करून विक्रमच्या घरात ठेवलेलं असतं. स्वरा बरोबर ते पाहते. दुसरीकडे श्यामला आता घरी आलेली असते आणि ती म्हणते, मी जे सांगितलं ते सत्य आहे. त्यावेळी मल्हार म्हणतो की माझी वैदेही कुठे आहे? मोनिका म्हणते की तुझ्यात हिंमत असेल तर तू शोधून दाखव आणि गालातल्या गालात ती हसत असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.